शब्द नाहीत, एक नंबर आहे, एक नंबर.
ये वीडियो में देखा किधर तो वीडियो में देखा
ए, थांब, अरे आम्हाला पण ठेव टेस्टला. हावरा मित्र जयू, ओ सॉरी जय जय. कुठे घेऊन जायचं लायकीचं नाही तुम्ही, कुठे घेऊन जायचं लायकी.
तू चांगला आहे.
नमस्कार मंडळी, आता आम्हाला केक खायची क्रेविंग झाले आणि आता आम्ही विक्रोळीला निघालेलो आहे केक खाण्यासाठी खास. आता आमच्यापासून विक्रोळी सात किलोमीटर ऑन मॅप दाखवते. आता पोचायला तिथे अकरा सव्वा अकरा दाखवत आहे, पोचतील व असतील म्हणून. आणि आमचा अजून एक मेंबर जो आहे तो अजूनपर्यंत आलेला नाहीये.
आणि
इथे तुम्ही बघू शकता आमच्या बरोबर जय, सॉरी जय आहे
आम्ही ठरवलेलं आम्ही दोघांनीच जायचं, पण असं होऊ शकतं का?
आणि अभि येतोय.
असं होऊ शकतं का?
आता अभि जो आहे तो आता इस्त्री करून घेतले त्याने कपड्यांना आणि इस्त्रीचे कपडे घालून येतोय तो आता. म्हणजे स्वतःला किती नीटनेटकं ठेवतो बघा तो. आता नवरदेव झालाय तो.
आणि तिथे आणि मेन खरं तर फ्रायडे नाईट आहे, फ्रायडे नाईट आहे.
आलेला आहे, आलेला आहे आपल्याकडे. ओ हो हो, ये गेस्ट अपिअरन्स. हा आपला भाऊ आहे डुप्लिकेट निखिल. याचा आणि माझ्या
शाळेपासून मित्र आहे. किती किती वर्ष झाले?
शाळेपासून मित्र आहे आम्ही. जवळ जवळ आमच्या मैत्रीला पंधरा वीस पंधरा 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 बीस साल तो हो गया भाई.
अठरा सतरा पंधरा बीस पंधरा के ऊपर.
अरे भाई क्या एकदम अचानक से आ गया.
भाई देखा तेरा चैनल भाई, बहुत चल रहा है आजकल बस भाई.
Thanks यार.
यार किया भाई, बस क्या पहला मैसेज नहीं किया, पहला मैसेज नहीं किया पूछो कितना इधर ही बाजू में ऐसे अभी पहुंच जाएगा पाँच मिनट में.
किधर है? नजदीक ही है ना?
चलो भाई.
चलेगा, चल बाय बाय, मिलते रहे भाई. आता नहीं अभी होली के टाइम
हाँ भाई अरे मैं होली खेलते रहे दिवाली पर आता है चल कहीं अभी घर पे ना दो दिन, अभी घर पे ना
नहीं खेलता अभी. अच्छा हाँ चलेगा चल, हाँ है, हाँ ठीक है चलेगा. इसको पहचानता है ना?
बाय.
हाँ हाँ ये वीडियो में देखा किधर तो वीडियो में देखा
चलेगा।
वीडियो में देखा वही है ना आप बहुत फेमस हो आप यार, आपको पता है क्या, बहुत बड़ा फैन है ना.
हाँ। ठीक है चल, मम्मी को और याद किया था करके.
ठीक है सर. हाँ
हाँ
काय
निखिल डुप्लिकेट.
डुप्लिकेट काय आहे तो?
आमच्या लय गोष्टी कॉमन आहेत.
ओके, ते लोक गेले पुढे, तेव्हा ना ते पुढेच आहेत.
ते कुठे गेला तो? कुठे घेऊन जायचं लायकीचं नाही तुम्ही, कुठे घेऊन जायचं लायकी? झाकणातली चावी काढायला आहे ना बस.
आम्हाला तर माहितीच नाही तर.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो, आपण आता इथे पोहोचलेलो आहे, तुम्ही बघू शकता मागे.
सगळे इथेच बनवतात का?
तर अं, जो उच्चार सांगतो मी तुम्हाला, Deliure. डेलिओरमधून आम्ही केक मागवतो. तर आम्ही आम्हाला इथं वाटलं की आउटलेट असेल, शॉप असेल, पण हे क्लाउड किचन आहे. तर आपण आत त्यांनी सांगितलं की तुम्ही आतमध्ये येऊन तुमच्या चॉईसची पेस्ट्री घेऊ शकता. तर आपण अं, इथे आलेलो आहे, आपण बघूया आता आतमध्ये जाऊन.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
हे आहे Deliure आणि डेलिओरमध्ये आपण बघू शकतो की इथे यांचं हे आहे, किचन डिलिव्हरी आहे, क्लाउड किचन आहे फुल.
हा चीज केक, हा कोणता केक आला? हा पायनॅपल आहे. ते मटका कुल्फी असेल.
इथूनच सगळे ऑर्डर जातात त्यांच्या. हा,
Five Rocher.
Fire Rocher,
Five Rocher,
हाँ,
Ferrero Rocher ना? हां हां
Ferrero Rocher,
फाइव रोशर. हाँ, ये chocolate Biscoff,
हां, Ferrero Rocher, chocolate Biscoff. ये कौन सा है?
ये पिस्ताचू कुनाफा है, पिस्ताचू कुनाफा.
पिस्ता चू नाफा
कुनाफा,
कुनाफा.
हाँ,
Okay,
chocolate mousse delight.
chocolate mousse delight.
mousse delight.
Okay,
रुको रुको,
में चाहिए तो फ्रूट में भी है, tropical fruit, ट्रॉपिकल
fruit वाले पण आहेत.
हे सँडविच पण घेतलंय.
फ्रूट, इसमें मिक्स फ्रूट रहेगा.
हाँ हाँ, okay,
ये blueberry cheese cake,
Blueberry cheese cake.
blueberry cheese cake. क्या है न्यू लॉन्च?
बम्बलोनी. इसमें थ्री फ्लेवर रहेंगे, वनीला, बिस्कॉफ और नटेला.
अच्छा, नडेला. ओके,
हा
चॉकलेट एक
खरं तर
कैरमल विद पेस्ट्री है, five star chocolate almond pastry brownie base.
ये तो
ये San Sebastian,
San Sebastian.
San Sebastian ये ओनली फॉर चीज रहता है बेक किया.
अच्छा,
ओके,
इसमें भी कस्टमाइज केक भी होता है.
कस्टमाइज केक भी होते हैं.
कस्टमाइज केक का ऑर्डर भी लेते हैं क्या?
हाँ, ये chocolate dream cake, chocolate dream
chocolate dream cake क्या? Tea cakes.
tea cakes. हाँ, इसमें फाइव वैरायटी आता है, ट्रिपल चॉकलेट है, नटेला है, मैं आपको दिखा रहा हूँ,
अच्छा,
त्यांना
मावा है,
हेल्मेट घे ना.
ब्राउनी भी है, वॉलनट है, चॉकलेट है. एक क्लियर रोड पे है और लोखंडवाला अंधेरी, फिर कांदिवली, महावीर नगर, बोरीवली, मीरा भाईंदर, हीरानंदानी, वसंत विहार और अपना पंचपखाड़ी.
थाना वाला हिरानंदानी.
हाँ, थाना वाला हिरा हीरानंदानी.
ओके.
ओके, सेकंड माहिम में भी है.
और माहिम है? ओके.
मैंने वही पूछा कि सब फ्रेश ही आता है ना?
ऑल फ्रेश ही रहता है पूरा.
सब फ्रेश रहता है.
इसके लिए देता है कि आप कस्टमर हमसे जुड़ा रहे, ओनली उन कस्टमर के पास फ्रेश ही पहुँचे कि उनको अच्छा भी लगे, नेक्स्ट टाइम भी ऑर्डर दें. इसके लिए हम लोग फ्रेश ही क्वालिटी मेंटेन रखने के लिए हम लोग फ्रेश ही देते हैं.
क्वालिटी मेंटेन करने के लिए. ओके, चले. सँडविच मागवले, रबडी है. ये क्या बोला आपने?
Chocolate tres leches.
Chocolate tres leches.
Chocolate tres leches Cheese. हा आपला फेवरेट डस्ट ट्रफल.
ये अपना डस्ट ट्रफल.
आणि अभिने घेतलेले आहेत कोकोनट कुकीज आणि ही नॉर्मल आपली चटणी.
आणि हा आमचा हावरा मित्र.
आणि हा आमचा हावरा मित्र जयू, ओ सॉरी जय जय.
हा, बारा
रात्रीच्या बारा वाजता हा डाएट फॉलो करतोय.
चीज आहे.
चीज.
चीज मध्ये प्रोटीन आहे की नाही?
हा, बर, कसं आहे मग ते टेस्टला कसं आहे?
ये वेज चीज ग्रिल है सर, Veg cheese grill.
मस्त आहे. Veg cheese grill.
खाऊ खाऊ.
अभि, आता तू ट्राय कर.
नाही, मी चीज आहे याच्यामध्ये, फॅट आहे, फॅट आहे.
हा, आणि तू केव्हापासून जपायला लागला?
मग काय, जिम चालू आहे माझी.
लग्न येणार आहे आता.
हा?
लग्न आहे, लग्न आहे आता त्याचा.
अरे माईक, माईक दे ना माईक.
पण टेस्ट पण टेस्ट आहे, टेस्ट आहे.
आहे ऑसम.
मी एकच बाईट खाल्ला, पण टेस्ट आहे.
ऋतुजा, तू ट्राय कर. आता क्रिटिक आले आपले मेन क्रिटिक. घे अर्धा, मी खाईन.
खाशील ना नक्की?
हा, खाईन. मस्त आहे.
छान आहे.
करतोय माझ्या बायकोचं उष्ट खातोय, कारण की प्रेम वाढावं म्हणून. तसं खूप प्रेम आहे, नजर लागू नये. टचवूड.
मूड नाही येत आहे.
हा काय टचवूडसाठी उडच नाही काय? मग चव नाही कळाली. मी एक- अजून एकदा खाऊन सांगतो. मस्त, जाम भारी, आवडलं मला. इथनं पुढे सँडविच पण इथनंच खायचं, बाकी कुठून नाही खायचं. फ्रेश फ्रेश आणि टेस्टला ऑसम आहे. असा पकवायला म्हणून रिव्ह्यू देत नाही, ऑसमच आहे. एकदा क्रिटिक मॅडम आपला डस्ट ट्रफल केक ट्राय करताना.
Dash truffle is all time evergreen. हा,
छान आहे, छान आहे.
अभी अभी खा के बताएगा रबडी कैसा है.
Delicious आहे.
हा, शिवसागर वाल्याला मागे सारे.
नाही, खरंच आहे. हे का? घट्ट पण आहे.
घट्ट पण आहे, मस्त आहे. ए थांब, अरे आम्हाला पण ठेव टेस्टला.
कमाल कमाल आहे.
स्वतः खातोय, ठेव. केवढी खाल्ली याने?
कमाल आहे.
खावच नाही भाई. चीज न फॅट वाढत होत, शुगर न नाही वाढत आहे.
मग ना.
ठीक आहे.
लगेच लगेच अभि घेतोय, खाऊन पण देत नाही, टेस्ट पण केली नाही मी अजून. हम्म. अभि तुला दुसरी घे ना.
अरे, इथे रबडीपेक्षा तरी ओके.
मस्त आहे, मस्त आहे. खाऊन
अगदी हे हे
काय ना.
आता भारी आहे जी. हे आपल्याला कॉम्प्लिमेंटरी दिलंय या लोकांनी, तर आपण हे खाऊन बघूया कसं आहे. आणि नवीन यांचा लॉन्च आहे. Critic, come on start.
Critics. माईक कुठे दिला?
कसा होता? मी धरतो, सांगा तुम्ही कसा होता?
हा, छान आहे. असा खूप असा गोड नाहीये, लाईट गोड आहे एकदम.
लाईट गोड आहे.
हम्म.
ओके.
छान आहे.
हा, हे हे आहे ना, हे असं घे. आम्ही अ, असं असं
<laughs>
हम्म.
आधी आपल्याला आपला आपला पोपट झाला.
तुम्ही चॉकलेट आईस्क्रीम खा.
मस्त आहे. चॉकलेट आईस्क्रीम सारखं, सेम चॉकलेट आईस्क्रीम, पण शब्द नाहीत. एक नंबर आहे, एक नंबर. हा प्रोडक्ट ऑर्डर करा. याचं नाव मी लगेच विचारतो. याचं नाव काय विसरलो यार मी.
इंग्लिश इंग्लिश
इंग्लिश इंग्लिश काय नाही, इंग्लिश इंग्लिश नाही, काहीतरी नाव आहे याचं. परत सरजी को बुलाओ यार.
सरजी.
सरजी इधर आओ जरा दो मिनट.
एक मिनिट.
इसका नाम बताओ ना, ये क्या है? हाँ, इसका नाम बताओ ना भाई.
Chocolate tres leches, chocolate tres leches.
Chocolate tres leches भाई, मंगा लो, मस्त आहे. आमच्याकडची बघा हापशी लोक बघा, सगळं खाऊन टाकलं. एवढं एवढंसं माझ्यासाठी ठेवलंय एंडिंगला. या हापशी लोकांनी एवढं एवढंसं ठेवलंय माझ्यासाठी. मी रिव्ह्यू काढायपर्यंत, व्हिडिओ काढायपर्यंत एवढ्या हावरी लोक आहेत, लय खाऊन टाकले या लोकांनी.
आता मी पण खातो, जरा ट्राय करतो. ट्राय तर केलेलंच आहे आपण, आता मला स्वाद घेत घेत खायचं आहे. हे जे त्याने विदेशी नाव सांगितले आहे ते तर लयच भारी आहे.
नश कोणाला सांगू नको इंग्लिश मीडियम मधनं आलाय.
इंग्लिश मीडियममध्ये असले तरी ते गोळ्यांची औषधं आणि एक केकची औषधं नाव
अरे कहना क्या चाहते हो?
कधीच लक्षात राहत नाहीत. तुम्ही पण व्हिजिट करा इथे. अरे दिसेना झालंय असं मध्ये.
जेव्हा एंड करशील ना केकला,
हा त्यांचा चार्ट आहे, मी याचा फोटोही अटॅच करेन. जसे की त्यांनी सांगितले, यांचे ब्रांचेस बऱ्याच ठिकाणी आहेत, तर तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. आम्हाला जवळची ब्रांच ही विक्रोळीची होती. त्याचे फोटो मी काढून पोस्ट करतो, म्हणजे तुम्ही ऑर्डर करू शकता. Is baked on a strong foundation. आम्ही आता इथून खाल्लेलं आहे आणि सगळंच स्वादिष्ट होतं. मला यांना thank you बोलायचं आहे. अं, मी डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन लोकेशन म्हणजे यांचं क्लाउड किचन आहे, त्यामुळे तुमच्या जवळपासच्या लोकेशन तुम्ही सर्च करू शकता. मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा स्विगीवर जर दुकान असेल तर त्यांची लिंक वगैरे मी टाकून देईन. बाकी हां, स्टाफ पण खूप सपोर्टिव्ह आहे. तुम्ही बघू शकता, continuous twenty four hours cloud kitchen आहे आणि पूर्ण तुम्ही बघू शकता की स्वच्छता आहे, मेंटेन आहे इथे.
cloud kitchen आहे तरी पण.
स्वच्छता खूपच मेंटेन केलेली आहे त्यांनी. हायजेनिक त्याचा तुम्ही चिंताच करू नका, खूपच हायजीन आहे. Thank you bye, thank you, thank you. आपण परत घरी चाललो, पण खूपच सपोर्टिव्ह होते, खूपच सपोर्टिव्ह आहेत त्यांचा स्टाफ वगैरे. आणि आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला. सगळे असं काही एक असं काही गोष्ट नव्हती ज्याला आम्ही नावं ठेवू शकतो.
हो हो तुम्ही नक्कीच Deliureचे केक्स ट्राय करू शकता.
आम्ही आता पेस्ट्री आणि सँडविच एक ट्राय केलं, पण यांचे बरेच प्रोडक्ट्स आहेत, कुकीज वगैरे पण आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे एवढं क्लाउड किचन आहे, एवढा लोड असतो, एवढे डिलिव्हरी द्यायचे असतात, तरी पण स्वच्छता यांनी खूप मेंटेन ठेवलेली आहे, खूप जास्त. आणि असं काय नाही की आम्ही ठरवून व्हिजिट केलं आहे किंवा काय, आम्ही असं आलो की आम्हाला वाटलं की इथे स्टोअर असेल, इथे केक खायला भेटेल म्हणून, आणि इथे किचन होतं, <laughs> म्हणजे क्लाउड किचन निघालं ते.
हा हा आणि आम्ही रिटर्न जायला निघालेलो.
आम्हाला असं वाटलं, आम्ही रिटर्न जायला निघालो तर त्यांनी आवाज दिला, ते म्हटले की नाही ठीक आहे की तुम्ही येऊ शकता आतमध्ये, व्हिडिओ तुम्हाला घ्यायचे आहे तर तुम्ही कंटिन्यू करू शकता. असं नाही की त्यांनी प्रिपेअर वगैरे केलं किंवा स्वच्छता ठेवली आणि मग आम्ही आतमध्ये गेलो, असं काहीच सुद्धा नव्हतं.
तर चला तर मित्रांनो, आम्ही आमचा व्लॉग आता आज इथेच एंड करतोय. खूप छान होता आज फ्रायडे. फ्रायडे म्हणजे फ्रायडे म्हणजे week weekend start, Saturday Sunday चालू झालाय.
weekend start झालेला आहे.
लॉग आउट केला आणि असंच डिसाईड केलेलं, आलो इथे.
आणि डिसायडेड नव्हतं की व्लॉग चालू करू किंवा काय करू. आम्ही आमचा जस्ट प्लॅन ठरला की पेस्ट्री खाऊन यायची.
हा
थाउजंड सबस्क्रायबर झालेत आणि तुमच्या सपोर्टमुळे झालेत.
हा
असे सपोर्ट करत राहा. खूप प्रोत्साहन मिळतं, खूप मोटिवेटेड फील होतं आम्हाला. आता हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. Thank you. आणि इथपर्यंत आलाय तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या.
भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. बाय.